काय करायला?
ताकाची कढी आहे माय, बाळानं म्हणलं होतं माय मला आम्हाला ताकाची कढी करून दाखव म्हणून.
बरं बरं, काय काय घेतलं त्याच्यासाठी?
हे बघ, हे कांदा घेतला चिरून एवढा.
हां हां.
हे लसूण अन मिरच्या वाटून घेतला.
हां.
हे कढीपत्ता घेतला.
हां.
एवढा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतला.
बरं बरं.
आता याला कालून हे करावं लागते.
हे काय होय?
हे दह्याची हे केला, पाणी केला, ताक केला.
त्याच्यामध्ये टाकून मिक्स करायचं चांगलं.
हां, मिक्स करायचं.
थोडं थोडंच टाकावं लागेल, नाही तर गोळे बनतील ना.
गोळे बनणार तर.
आता थोडं टाकायचं आपलं पिठल्यासारखं.
हां.
असं हे खालीच मिक्स करून घ्यायचं चांगलं ताकामध्ये.
हां, खालीच खालीच मिक्स करावं लागते.
ताकामध्ये.
हां, आणि मग टाकावं लागते याच्यात.
फोडणीमध्ये.
फोडणीमध्ये.
बरं बरं. काय तेल टाकून घ्यायला?
हां.
फोडणी द्यायची म्हणा आता कडे.
फोडणी द्यायची आता.
अच्छा, आता ह्याच्यात काय काय टाकून घ्यायचं?
जिरे टाकायचे, तिखे टाकायच्या.
बरं बरं. आता काय कांदा टाकायला?
कांदा टाकायला माय.
कडू द्यावा लागत असेल चांगला.
हां.
गॅसवर कडवायला की फुल?
कमीच आहे.
फुल गॅसवर जमणार का?
करपना काय.
बरं बरं. आता काय कढीपत्ता टाकला?
हां.
आता काय हे लसूण आणि मिरची टाकून.
लसूण आणि मिरचू टाकायला आहे बघ, मिरच्या वाटलेल्या.
बरं बरं. आता याला थोडं कडू द्यायचं.
हां.
कडलं काय आता हे सगळं?
कडलं की बघ.
बरं बरं. आता हळद टाकून घ्यायची.
हां.
तेलातच कडू द्यायचं हळदीला.
हो हो.
आता हळद कडली वाटायला, आता काय टाकायचंय?
आता हे टाकायचं पीठ.
जे ताक बनवलं होतं ते पीठ कालवून.
हां, ताक बनवले. हां.
आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ काढलं होतं त्याच्यात.
हां हां हां.
गॅस फुल करून टाकायचा.
हां, फुल करून फोडणी बसते.
बरं बरं, टाका मग. पाणी टाकलं थोडं हिसळून.
हां, हिसळून टाकलोय मग.
बरं बरं.
मीठ राहिले की.
हां, मीठ टाकायचं वाटायला. किती टाकायला?
आपल्याला लागते तेवढं टाकायचं.
बरं बरं. आता याला किती वेळ शिजवायचं?
उकळी फुटली, उतू येते आता.
उकळी फुटेपर्यंत शिजवायचं.
हां.
जास्त वेळ लागणार शिजायला.
हां, आळेपर्यंत असं करायचं, उचलायचं नाही.
अच्छा, हलवत राहायचं त्याला मिक्स.
हां, उचललं की फुटते.
बरं बरं.
असंच हलवायचं, पळी उचलायचीच नाही.
हम्म, हम्म, हम्म. चांगलं मिळून येत असं.
हां.
हलवत राहायचं शिजेपर्यंत.
हां, उतू येईपर्यंत असंच करायचं.
मिळून येते चांगली म्हणून.
हां, मिळून येते, नाही तर मग फुटर फुटर होते.
बरं बरं, चांगली लागणार वाटायला.
हां, मागून उरलेली इतळ इतळ होते.
अच्छा.
आता याली वाटायला हळद ते.
हे बघ.
हा,
आता छान छान झाले हे बघ, वास घमघम आलाय.
कढीचा होय?
हा.
अच्छा, भातासोबत, चपाती?
भातासोबत, चपाती सोबत लागते हे.
भाकरी सोबत ते जमते वाटतं.
जमते जमते जमते.
कशाही सोबत खाता?
कशाही सोबत खाता येते.
अच्छा, छान झाली की आता शिजून.
हा, छान छान झाले हे बघ.
त्याचा गॅस?
हा, बंद करायचा आता, झाकून ठेवायचं.
हा.